Good morning friends, welcome to my new blog. नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत तुमच्या नव्या एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहेत पिनाकेश्वर महामंदिर, मोठा महादेव मंदिर पिनाकेश्वर, जातेगाव वाकला इथे चाललेलो आहे. तर आता सध्या चालू आहे पावसाची रिमझिम पूर्ण आणि या पावसाच्या वातावरणामध्ये आपण चाललेलो आहे आता जातेगाव वाकल्याला. दर्शनाला टाईम लागेलच. तर आत्ता वाजलेले अकरा. तर मित्रांनो, आपल्याला रस्त्यामध्ये हरणाची जोड दिसलेली आहे आत्ता. हरणं गेले. हा, दिसले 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 हरणं दिसले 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 दिसले. थांबा थांबा थांबा, हे आडू नको. अरे बाप, तीन हरणं बरं का.
एकदम हळू.
अरे एवढं जोरात नाही चालत रे हरण. अरे लय लांब गेलं. तर आता तीन हरणाचे काय जबरदस्त ट्रॅक आहे. अरे बाप रे, एकदम पाऊस आणि त्यातली त्यात हे वातावरण. ही सगळी मित्रमंडळी, ही सगळी मित्रमंडळी. तर आम्ही चाललेलो आहे आता तिथं पिनाकेश्वर महामंदिर.
हे सगळे हरण आहे म्हणा.
केवढं राहील पाणी?
हॅलो, यांना बिगर जाणार आहे.
मला हे बदलू दे फक्त. हा, ओके शान.
आ, एवढं थंडीमध्ये पाणी, ते बी थंडगार.
हॅलो, ये
नाही ठीक आहे.
आम्हाला पोर आम्ही येईल
एक शब्द एक शॉर्ट काढ मला.
आम्ही नाही का.
अरे भाई, काय मजा करत रे भाईंचो, रिअल मज्जा. उहुहु.
चला अजून बोल ना, बोल ना लवकर.
आम्ही आलेलो आहे आता फक्त अर्धा रस्त्यापर्यंत. फक्त आत्ताशी अर्धा रस्ता झालेला आहे, अजून पुढे पुढ भरपूर जायचं आहे.
तर मित्रांनो, आपण आलेलो आता सध्या जातेगावमध्ये आणि इकडून थोडासा राहिलेलं आता. ही ती कमान, हे बघा ही कमान थोडं राहिलेलं आता. तर मंडळी, संपूर्ण पावसाचं वातावरण आणि पाऊस चालू आहे आत्ता. पाऊस झाल्यामुळं संपूर्ण रस्ता एकदम वल्ला चिंब झालेला आहे आणि पूर्ण पातळ, एकदम पातळ बेरबट तयार झालेली चिखलाची पूर्ण. तेव्हा रस्ता काय भेटत नाही चालायला जायला आता. आणि हे वातावरण, अरे बापरे, काय ढगे एकदम जवळ, जबरदस्त. तर मित्रांनो, ही कमान दिसते, या कमाने घालून जायचं तर काळा गणपती म्हणून इकडे एक देवस्थान आहे आणि हा सरळ रोड मोठा महादेव मंदिराकडे जातो. तर मंडळी, आज सोमवार असल्यामुळं वाट्यांना गर्दीच गर्दी आहे आणि आता आपण सुरुवात झालेली आहे. आता डोंगराच्या पायथ्याशी सुरुवात झालेली आहे आता चढायला आणि इथून पुढं सुरू झालेलं आहे आता. आता इथं गाड्या साईडला लावून देणे आणि इथून पुढं पायी पायी जातं. तर गाडी वर पण जाते बरं का, तर गाडी डायरेक्ट मंदिरापर्यंत पण जाते, फक्त गाडी पोलिसांनी अडवली नाही पाहिजे. तर तर मित्रांनो, डायरेक्ट गाडी वर घेतली आम्ही आता. तर आमचा ड्रायव्हर बघा कसा आहे खतरनाक. आणि ट्रॅक पहा, बघितला कसा ट्रॅक आहे, हे संपूर्ण जंगल खाली. हा बोल, असा दम लागतो गाडी चालवायला. <laughs> ड्रायव्हर हे बघा, अरे बापरे, अजून वर.
जर सर्वसाधारण माणसाला वर येण्यासाठी एवढा टाइम लागतो, एवढा दम लागतो, मग हे बाबाजीने तप केलं कसं असं आहे की नाही, विचार करण्याची गोष्ट. तर मित्रांनो आपल्याला जायचं आहे ते मध्ये मंदिर, हे बघा इथं जायचं आहे. आणि हे अजून जवळजवळ तीन चार ते किलोमीटर असेल, तीन चार किलोमीटर आहे. तर मित्रांनो लोक काय करतील याचा नियम नाही. हे पहा समोर काय खातं. तर आज आहे श्रावणी सोमवार. तर या श्रावणी सोमवारला किती गर्दी, जबरदस्त गर्दी आहे. आणि आज आम्ही आलेलो आहे श्रावणी सोमवार, एकदम जबरदस्त गर्दी श्रावणी सोमवार, आणि तो पण शेवटचा. मग या शेवटच्या सोमवारी जास्त गर्दी. आणि आता नंबर लागणं अशक्य आहे, पण तरी आपण प्रयत्न करूच्या पुढे जाण्याचा, एवढं दाखवते दाखवू आपण. तर मित्रांनो आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. तर हे असं मंदिर, ही भरपूर गर्दी, संपूर्ण धुक्याचं वातावरण, पब्लिक पब्लिक बघितली किती, हे फक्त नमुना आहे हा, काहीच दिसत नाही, संपूर्ण धुक्याचं वातावरण. तर आता आपण सध्या लागलेलो आता बारीला. मग आता बारीला लागलो नंबराला, बघूया आता किती तास लागतोय ते आता. तर बघू शकता मित्रांनो, तर आपल्या पाठीमागं मंदिर पिनाकेश्वर महामंदिर. बघा आता हे मंदिर दिसतंय. तर अजून अजून लाईन मध्येच आपण. तर मित्रांनो मंदिराचा झेंडा, कळस आणि हे पूर्ण मंदिर.
तो भाई लोग देखो ये कैसा रहा मंदिर, ये देखो. तो भाई तीन चार घंटे लगे हैं ऊपर आने के लिए.
चला चला लाईन मध्ये वा इकडं. चला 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 पुढे चला पटा.
तर मित्रांनो आपण आलेलो आत्ता सध्या मंदिरामध्ये. तर आपला प्रवेश झाला आता मंदिरामध्ये. तर आपण यात दर्शन घेणार आहे दोन सेकंदामध्ये. हा मंदिराचा गाभारा
मोबाईल बंद करा देऊ. चला चला मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा.
करतो करतो करतो. हो चला. तर आता मित्रांनो दर्शन झालं. तर चक्कर आले भाऊ. ओ
I am done.
बापा बापा बापा, काय टाइम लागतो दर्शन व्हायला, तीन चार तास. अरे बापरे,
मी आले आले व्हिडिओ काढले बिडले मस्त बाई.
झाला का दर्शन? कस काय जिरली वर यायला?
सगळ्याच्या आधी माझं दर्शन होईल.
मित्रांनो हे बघा, दिसतं का वातावरण? तर लाईव्ह करायला इकडं काय रेंज नाही. इथं लाईव्ह पण केला असता व्हिडिओ, पण लाईव्ह करायला रेंजच नाही इकडं.
तर मग इथं रोज किंवा दर श्रा श्रावणी सोमवारी हजारोच्या म्हणजे हजारो काय लाखो, मी तुम्हाला वाटतं लाखोच असतील, कारण एक लाखो भक्त इकडे दर्शनाला येतात. श्रावणी सोमवार जास्त गर्दी असते इथं. तर आता दर्शन वगैरे होऊन आपण चाललोय आता परत उतरण्याच्या मार्गावर. तर हायवेवर जायला हायवे पूर्ण.
माहिती का?
चला साईड साईड ह्यो रस्ता. तर या रस्त्याने असं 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 आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. तुमचा रस्ता तर एवढ्याला आम्ही जवळजवळ सहा किलोमीटर पायी आलेलो आहे. आणि अजून आपल्याला इकडे जवळजवळ चार चार किलोमीटर असला अजून. दिसतं का मंदिर? एकदम छोटंसं दिसतं इथून. अरे बाप रे बाप. तर हे मंदिर इथून दिसत नाही, पण झूम केल्यानंतर दिसतं. बरं आहे, मोबाईलची झूम भरपूर आहे. आणि ह्या दिवसामध्ये वातावरणामध्ये इथं मंदिर किती छोटं दिसतं. तर हा पूर्ण ट्रॅक आहे. तर मित्रांनो एवढी काय माहिती काय भेटली नाही आपल्याला, पण मग आज जेवढी माहिती होती तेवढी तर केली आपण. तर अजून काय आपण त्या एरियामध्ये आहेच. जो पायथा आहे आणि इथून ट्रॅक सुरू होतो. इथून ट्रॅक सुरू होतो आणि हा एक पाठीमागे एक वेगळाच आहे डोंगर. तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.